आणि हेडलाईन्स नंतर बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात सिटी सिक्स्टी मधून. ठाकरेंच्या शिवसेनेचं माझं कुंकू माझा देश अभियान आज होणाऱ्या भारत विरुद्ध पाकिस्तानच्या सामन्याला ठाकरे सेनेचा कडाडून विरोध. ठाकरेंच्या शिवसेनेचं आज माझं कुंकू माझा देश आंदोलन या राज्यव्यापी आंदोलनाचा टीझर जाहीर. आज होणाऱ्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याविरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार भारताच्या ड्रेसिंग रूममध्ये देखील पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यावर बहिष्काराचे वारे वाहत असल्याची माहिती. पाकिस्तान विरुद्ध खेळावं की नाही भारतीय क्रिकेटपटूंसमोर संभ्रम. भारतीय संघाला सामना खेळायचा नाहीये, मात्र जय शहांचा दबाव आहे, संजय राऊतांचा आरोप. भारतीय संघानं बाहेर पडावा आणि दाखवावा आम्ही राष्ट्रभक्त आहोत, राऊतांचं आवाहन. पाकिस्तानसोबत खेळताना भारतीय संघाला लाज वाटली पाहिजे, sanjay raut आक्रमक. तर आजच्या सामन्यामध्ये दीड लाख कोटींचा जुगार खेळला जाणार, राऊतांची टीका. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज राज्यभर भारत पाकिस्तान सामन्याविरुद्ध निदर्शनं. कांदिवलीत thackeray सेनेचे नेते आनंद दुबेंच्या नेतृत्वात जोरदार घोषणाबाजी. आज भारत आणि पाकिस्तानमध्ये सामना, सामन्याची सर्वांना उत्सुकता. पहलगाम दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर भारतानं केलेल्या सिंदूर ऑपरेशन नंतर सामन्याबाबतीत मात्र मतमतांतर. भारत आणि पाकिस्तान क्रिकेट सामन्यासाठी नागपूरच्या खामला भागात हनुमान मंदिरात होम हवन. आजच्या सामन्यात भारतीय संघाचा विजय होण्यासाठी होम हवन. नाशिकमध्ये राष्ट्रवादीच्या मेळाव्याला जयंत पाटलांची अनुपस्थिती. jayant patil अनुपस्थित राहिल्यानं नाराजीच्या चर्चांना जोर. नियोजित भाषण असतानाही जयंत पाटलांची अनुपस्थिती. भाजपकडून राज्यभरामध्ये राबवण्यात आलेल्या देवाभाऊ कॅम्पेनला देवा तूच सांगेने उत्तर देण्यात आलंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून नाशिक जिल्ह्यात विविध दैनिकांमध्ये जाहिराती देण्यात आल्या. शेतकरी कर्जमाफी, शेतकरी आत्महत्या, पीक विमा, कांदा निर्यात बंदी, अतिवृष्टी यामुळे झालेलं नुकसान आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये, युवकांना नोकरी या प्रश्नांची उत्तरं कधी मिळणार याची उत्तरं मागण्यात आली आहेत. देवा तूच सांग असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न करण्यात आलेत. तसंच या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी भव्य आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होण्याचं पक्षाकडून आवाहन करण्यात आलंय. बंजारा समाजापाठोपाठ वंजारी समाजाची एसटी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी. मराठा समाज आमचा मोठा भाऊ, त्यांना मिळत असेल तर आम्हाला देखील मिळालं पाहिजे, जय भगवान महासंघटनेचे बाळासाहेब सानप यांचं वक्तव्य. मनोहर पर्रीकर जसे ट्रॅफिक पाहायला फिरायचे तसं तुम्हीही फिरा, पुण्यातल्या महिलेची उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे तक्रार. यावेळी कोणी पर्रीकर यावेळी कोण पर्रीकर, अजितदादांचा सवाल.
पुण्यातील बिल्डर लोकांना अजित पवारांचा इशारा, जर बिल्डर लोकांना मस्ती आली असेल तर जे आपल्या हातात आहे ती ॲक्शन घ्या, अजित पवारांच्या सूचना. पुण्याच्या मुंढवा भागामध्ये पाणी पुरवठ्यावरून नागरिकांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे गाऱ्हाणं मांडलंय. त्यानंतर अजित पवारांचा थेट महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी नंदकुमार जगताप यांना फोन. पुण्यातील आमनोरा रोड संदर्भात महिलेनं तक्रार केल्यानंतर अजितदादांनी महिलेला सुनावलं, आपल्याला चूक झाली मान्य, मात्र आता काम करू द्या, अजितदादांचे तक्रारीवर उत्तर. कोर्टाच्या निर्णयामुळे माधुरी हत्तीणीला परत आणण्याचा मार्ग सुकर, खासदार धैर्यशील माने यांचा दावा. सुप्रीम कोर्टानं एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलाय, मानेंनी व्यक्त केलं मत. पैठणच्या हर्षी शिवारामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, जोरदार पावसामुळे हर्षी परिसरातील नदी नाल्यांना पूर, तूर, मका, कापूस, सोयाबीन ही पिकं पाण्याखाली. छत्रपती संभाजीनगरमधील पैठणच्या विहामांडवा इथं नागरिकांच्या घरात पाणी शिरलं, नागरिकांचं मोठं नुकसान, संसार उपयोगी साहित्य देखील पाण्यात भिजलंय. chhatrapati sambhajinagar जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील ज्ञानेश्वरवाडी भागामध्ये रात्री जोरदार पाऊस, काढून ठेवलेला कांदा हा पूर्णपणे पाण्यात भिजलाय. छत्रपती संभाजीनगरच्या नाटकरवाडीत रात्री झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान, ऊसाच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाचा धुमाकूळ, गोदावरीनं रौद्ररूप धारण केलं असून आपेगाव बंधारा पाण्याखाली. जायकवाडी धरणाचे पूर्ण सत्तावीस दरवाजे उघडले. या वर्षामध्ये पहिल्यांदाच सत्तावीस दरवाजे उघडले असून धरणामधून एक लाख तेरा हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेक वेगानं विसर्ग सुरू. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील टाकळी अंबड गावात अतिवृष्टी. पैठण तालुक्यातील दहा मंडळात अतिवृष्टी. मराठवाड्यामध्ये सर्वाधिक पैठणच्या नांदर मंडळामध्ये दोनशे आठ मिलीमीटर पावसाची नोंद. धाराशिवमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस. कळंब, उमरगा, लोहारमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग. सोयाबीन आणि ऊस पिकांचं मोठं नुकसान. जालन्यातील वडीगोद्री गोंदी मंडळामध्ये अतिवृष्टी. नालेवाडी गावाला पाण्याचा विळखा. मांगणी नदीला पूर. भांबेरी आणि रेणापुरी गावाचा संपर्क तुटलाय. हिंगोलीच्या वसमतला मुसळधार पावसानं झोडपलं. पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत. टेंभुर्णी गावात ओढ्याचं पाणी शिरल्यानं नागरिकांचे प्रचंड हाल. बीडच्या माजलगावमध्ये सरस्वती नदीला पूर. कोथाळा गावातील पूल पाण्याखाली गेल्यानं कोथाळा सिरसाळा गावाचा संपर्क तुटला.
सोलापुरातील बार्शीत झालेल्या मुसळधार पावसामुळे नदीनाले तुडुंब. बेलगाव, मांडेगाव, ताडसौंदणे, शेलगाव या गावाला जोरदार पावसाचा फटका बसलाय. अक्कलकोट तालुक्यात पाण्यात वाहून जाणारा तरुण थोडक्यात बचावला. बंजगोळ गावाजवळील घटना. स्थानिकांनी तत्परता दाखवल्यामुळे तरुणाचा जीव वाचलाय. सोलापुरात नाल्याच्या प्रवाहामध्ये रिक्षाचालक वाहून गेला. नाल्यावरील पुलावरून पाणी वाहत असताना सुद्धा गाडी नेण्याचा प्रयत्न. पुढील तीन तासांमध्ये तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज. धुळ्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पालेभाज्यांचं मोठं नुकसान. कृषी उत्पन्न बाजारपेठेमध्ये पालेभाज्यांची आवक निम्म्यावर. टोमॅटोचे कॅरेट आता साडेतीनशे ते चारशे रुपयांवर असून कोथिंबीर पन्नास रुपये किलोवर. रायगड जिल्ह्यात भात पिकाला करपा रोगाची लागण. निळे भुंगिरे या किडाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे शेतकरी चिंतेत. सरकारकडे उपाययोजना करण्याची मागणी. सिंधुदुर्गच्या सावंतवाडीतील नरतडे धनगरवाडी परिसरामध्ये टस्कर हत्तीचा वावर. वनविभागाची ड्रोन कॅमेरामधून हत्तीच्या हालचालींवर नजर. ई पीक पाहणीला वीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. खरीप हंगामातील पिकांची नोंद करण्यासाठी केली जाते ई पीक पाहणी. अनेक शेतकऱ्यांनी अतिवृष्टीची नोंदणी केलेली नाहीये. तुळजापूरमध्ये तुळजाभवानी देवीच्या मंचकी निद्रेला आजपासून प्रारंभ. नवरात्र उत्सवापूर्वी देवीची मंचकी निद्रा. पलंगी कुटुंबाकडून देवीच्या पलंगाची केली जाते स्वच्छता. नवी मुंबई विमानतळ चार नव्या मार्गांनी जोडलं जाणार आहे. नव्या दहा मार्गांवर जलवाहतूक सेवा सुरू करण्यासाठी मेरीटाईम बोर्डाचा निर्णय. नव्या मार्गावर स्पीडबोटी, रोरो सेवा आणि वॉटर टॅक्सी धावण्यात येणार आहेत. नवी मुंबई विमानतळाला d b patil यांचं नाव देण्यासाठी भिवंडीत भव्य कार रॅलीचं आयोजन. खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांच्या वतीनं भव्य कार रॅलीचं आयोजन. नागपूरच्या न्यू मनीष नगर आणि वर्धा रोडला जोडणाऱ्या अंडरपासचा मागील चार दिवसांपासून वीज पुरवठा खंडित. नागरिकांना अंधारामधूनच काढावा लागतोय मार्ग. सेन्सर खराब झाल्यानं वीज पुरवठा खंडित असल्याचं पालिकेचं म्हणणं. अंबरनाथमधील नवीन भेंडी पाडा परिसरामध्ये एका बंद घरासमोर प्लास्टिकच्या पिशवीत नवजात बाळ आढळलं. स्थानिकांनी बाळाला रुग्णालयात दाखल केलेलं असून अज्ञातावर गुन्हा दाखल. मुलुंडमधील क्षमता संपलेल्या डम्पिंग ग्राउंडवर जागतिक दर्जाचं डोळ्यांचं अथवा कॅन्सरचं रुग्णालय उभारण्यात यावं, मिलिंद नार्वेकरांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. तर याबाबत कार्यवाही करण्याचे मुख्यमंत्र्यांचे पालिका आयुक्तांना पत्र.
एका महिलेच्या पोटातून तब्बल साडेतीन किलो वजनाचा गोळा यशस्वीरित्या बाहेर काढण्यात आलाय. रायगड जिल्ह्यातील महाड ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांची कामगिरी. न्यायालयानं शिक्षकांच्या टीईटी परीक्षेवर पुनर्विचार करावा, शिक्षक भरती संघटनेची मागणी. टीईटी उत्तीर्ण न झाल्यास शिक्षकांना सक्तीनं सेवानिवृत्ती घ्यावी लागणार, तसंच कमी सेवाकाल असलेल्या शिक्षकांना पदोन्नती टीईटी बंधनकारक ठरणार आहे. शिक्षण विभागाकडून शिक्षक पात्रता परीक्षेचं वेळापत्रक जाहीर. तेवीस नोव्हेंबरला परीक्षा आयोजित केल्याची राज्य परीक्षा परिषदेची माहिती. परीक्षेकरता पंधरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबरपर्यंत ऑनलाईन अर्ज भरता येणार. स्कूल बस आणि स्कूल व्हॅन अपघात प्रकरणी राजेश यादव आणि राजनेश सिंग यांच्यावर गुन्हे दाखल. वाहतूक नियम आणि सुरक्षा नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हे दाखल. अपघातात विद्यार्थिनीसह स्कूल व्हॅन चालकाचा मृत्यू झाला होता. आणि यानंतर थेट जाऊयात शिवसेने.